नमस्कार मित्रांनो, गाव म्हटलं की आपल्याला आठवतं म्हणजे संथपणे वाहणारी नदी, डोळ्यांना थंडावा देणारी नदीकाठची हिरवीगार झाडे, आकाशात स्वच्छंदपणे उडणारे पक्ष्यांचे थवे व शेतात वाऱ्याच्या तालावर डुलणारी पिके, या सर्वाचा अनुभव घेतल्याशिवाय आपण गावी आल्यासारखं वाटतच नाही. आजचा हा आपला व्लॉग असाच निसर्गाच्या सहवासातला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा.
हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे मित्रांनो? आपण सध्या गावी आहोत आणि तुम्ही बघू शकताय आपण एका नदी किनारी उभे आहोत. तर ही आपल्या कृष्णा नदीचा काठ आहे आणि सध्या आपण असेच सकाळी सकाळी भटकायला चाललेलो आहोत. तर तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागे इकडे कुडाळी नदी आहे आणि इकडे मेन कृष्णा नदी आहे. तर या ठिकाणी कृष्णा आणि कुडाळी नदीचा संगम होतो, तर त्याच ठिकाणी आपण उभे राहून आता शूट करत आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण गर्द झाडी तुम्हाला दिसते इकडे बघा. आणि इकडे नदीचं पात्र पण बरंच मोठं झालेलं आहे. हा बघा खंड्या आमच्याबरोबर फिरायला आलाय सकाळी सकाळी. तर आता आपण आमच्या गावचा मळवी एरिया आहे तिकडे फिरायला चाललेलो आहोत. तिकडे पण एक छोटंसं एक मंदिर आहे, तर तिकडे म्हणजे फिरायला खूप मजा येते. आता बघूया आपल्याला कसा एक्सपिरियन्स येतोय. मित्रांनो, मोहितला सुद्धा आम्ही सकाळी सकाळी झोपेतून उठून आणलाय. तिकडे तुम्ही बघू शकताय पक्षी आहे, मोठा बगळा आहे ना तो, ते बघ तिकडे तिथं झाडावर नाही का, है ना, भरपूर मोठा बगळा आहे. मित्रांनो, तो बगळा तुम्हाला जरा झूम करून दाखवतो बघा. झाडाच्या शे एकदम शेंड्यावर बसलेला आहे.
आणि खूपच सुंदर असा एरिया मित्रांनो. असं सकाळी सकाळी भटकायला मला खूप आवडतं. मित्रांनो, हा एरिया खूप छान वाटतोय आम्हाला. आम्ही सध्या इकडे बसलेलो आहे आणि थोडा ड्रेन ड्रोन सेटअप करतोय. तर बघू दे एखादा शॉट चांगला आला ना, है ना. आणि आमच्या डोक्यात एक प्लॅन आलेला आहे की अशा ठिकाणी कॅम्पिंग करावी. तर बघूया कधी एखादा आमचा प्लॅन सक्सेस झाला तर आम्ही करू. खूप भारी एरिया आहे मित्रांनो. मित्रांनो, खंडे आय काय खंड्या भिजलेला आहे, टपी पण भिजलेली आहे. त्यांची मस्ती चालली आहे दोघांची. हे बघ हे बघ हे बघ पळतोय, हे बघ हे बघ हे बघ.
मित्रांनो
घरात नका बाहेर या.
खंड्या बघा पाण्यात शिरलेला आहे, भरपूर खोल असं पाणी आहे. ते बघा ते बघा ते बघा, त्याला वाटतंय काहीतरी तिकडे आहे, त्यामुळे तो त्याच्या पाठीमागे धावतोय बघा. हे बघा, ए घोडा पळतोय पाण्यात. स्वच्छ आहे छोट्या, पुन्हा आणखी.
इकडे इकडे टाके इकडे.
हा मला हाणशील दगड. हम्म हा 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 दगड काय गेला ना मस्त. हा <laughs> तेव्हा बुडायला लागला. हा तेव्हा मित्रांनो मस्त वाटतंय, पोहतोय बघा खंड्या.
पहिला यायचा.
हा पहिला पहिला पाण्यात यायचा नाही अजिबात तो, त्याला सवय नव्हती पाण्याची. मित्रांनो सध्या आपण आलेलो आहोत कारीतली वाकुबाई, आमचं ग्रामदैवत. तर आपण दर्शन घेऊया. हे आता शेड बांधलेलं आहे, पहिलं शेड नव्हतं, फक्त हे छोटंसं असं मंदिर होतं. दर्शन घेऊया आपण आता. तुम्ही बाजूला बघू शकताय संपूर्ण ऊसाची शेती आहे, भारी वाटतंय.
हे जुनं मंदिर आहे माहिती आहे ना?
हो खूप छान मित्रांनो. मित्रांनो आता आपण थोड्याच वेळात ते काय मळवी ना, <laughs> मळवी ह्या एरियात पोचणार आहोत.
हम्म,
तर इथे बघा, म्हणजे रस्ता तर चांगला आहे तसा, पहिला एवढा व्यवस्थित रस्ता नव्हता है ना, अडचण होती.
हम्म.
तर आता आपण चाललेलो आहोत तिकडे. बघा हे उंबराचं झाड आहे, हे अजून ते पण उंबराचे केळीचं बेट आहे ना, केळी दाखवूया का? <laughs> मित्रांनो, इकडे सापाचा एरिया आहे आणि असं म्हणतात की इकडे बिबट्या आला होता. तर आता लोक काय खोटं तर बोलणार नाहीत. हे बघा मित्रांनो, केळीचा घड. आणि मित्रांनो या ठिकाणी आहे ना, म्हणजे ते पाणी आहे ना नदीचं, म्हणजे त्या ठिकाणी असे मोठे मोठे बदक असतात. आम्ही लास्ट टाइम बघितले होते, पण सध्या बघायला काय मिळाले नाही तर. आणि त्यांना माणसांची चाहूल लागली की डायरेक्ट उडून जातात. थोडी सुद्धा चाहूल लागली ना पळून जातात ते. पाणी भरपूर आहे सध्या नदीला. मित्रांनो आता हे मंदिर आहे, तर तिकडे पण आपण आलेलो आहे. तुम्हाला मागाशी बोललो होतो की मळवी एरियात एक मंदिर आहे. दर्शन घेऊया पहिले आपण.
मित्रांनो, काका इथं बसलेला आहे. आता मी तुम्हाला मळवीचा एरिया दाखवतो.
दाखव ना व्यवस्थित ते पूर्ण ही साईड खडकच आहे पूर्ण, बघ ना सगळं खडक आहे.
हो.
मित्रांनो एका बोरीच्या झाडावर आपल्याला पक्ष्यांची घरटी बघायला मिळाली आहे. खूप छान आहे. आणि इकडे बघा ही हळदीची शेती आहे, हळद. तर तुम्हाला हे दाखवतो, आम्हाला लांबूनच दिसली होती. हे बघा चार तर दिसली आपल्याला इथं. काटेरी झाडे, बोर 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 असतात ना ते, खूप छान लटकतात बघा. तुम्हाला आहे ना झूम करून दाखवतो बघा घरट.
ए इथून नाही जाऊ शकत छोट्या. मित्रांनो आजूबाजूला पूर्ण असं शेती, हळद, ऊस तुम्ही बघू शकताय. आणि आपलं हे जे गावचं मुख्य ग्रामदैवत आहे ते मंदिराचं शिखर आपल्याला दिसतंय बघा तिकडे. ये रे मोहित, हळदीची उंची बघा, माणसापेक्षा उंच आहे बघा तिकडे. हा हा वास येतोय हळदीचा है ना. ओके. <laughs>
हे कसला भिलो, अचानक उसत नाही बाहेर आली.
टफी हा. हे जे ऊसाचं पान आहे ना कापतं मित्रांनो कधी कधी, जरा सावध राहायला पाहिजे. मित्रांनो आताच वाकाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता थोडंसं ऊन लागायला लागलं आहे, तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, जर आवडला असेल तर याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र मित्रांनो. बाय करा.
बाय.
बाय खंड्या, बाय. <laughs> चला.